Don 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 don. नमस्कार मित्रांनो, तर टॉप क्वालिटीचं बिटलचा नर आहे. रंधे भैया शेळीपालन फार्मवरील जवळपास शेळ्या लागवड कंप्लीट झालेली आहे आता आणि आता आपण हा नर विक्रीसाठी काढलेला आहे. 8 दिवसापूर्वी व्हिडिओ टाकला होता, विकला बी होता, पण समोरच्याची एक वाह्यात अडचणीमुळं, वाह्यात म्हणजे अडचण सांगत नाही मित्रांनो, तुम्ही मला शिव्या द्याल अशी अडचण होती त्याची, पण जाऊ द्या, आपण पैसे वापस केलेले आहे मित्रांनो त्याचे. बरेच लोक म्हणत होते कोणाचा तळतळाट नका घेऊ, ज्याचे त्याचे कष्टाचे पैसे राहत्या, कष्टाचे असो कसे असो, आपल्यालाच कोणाचे पैसे ठेवायला जमत नाही. याची हाईट वगैरे खूप जबरदस्त आहे मित्रांनो, व्हिडिओमध्ये लक्ष देते का नाही माहीत नाही, पण खूप मोठ्या मापाचा बोकड आहे. एका गावरान बोकडापेक्षा तर खूप मोठा आहे. आता ते व्हिडिओमध्ये नाही लक्ष देत, पण समोर समोर जर म्हटलं तर 85 किलोचा प्लस वजन आहे आणि शेळ्या लावायलासुद्धा एक नंबर बोकड आहे, त्याच्यातही काही अडचण नाही. कानाची लेंथही चांगली आहे, रोमन नोज आहे, शिंग वगैरे जबरदस्त, एकदम कानाला चिपकून शिंग आहेत आणि जबरदस्त 6 दात बोकड आहे मित्रांनो. आणि किंमत मित्रांनो आता काल व्यापाऱ्याला दाखवला तर व्यापाऱ्यानं 35,000 रुपयामध्ये मागितलेला आहे. मी लास्ट 42,000 रुपये सांगितले होते, कारण पहिले जो विकला होता पहिले 45मध्ये विकला होता, पण समोरच्याची इच्छाच काय माहिती काय झालं, नंतर तो नाहीच म्हणायला लागला. म्हणलं नाही तर नाही, मला काय म्हणणं नाही. तर जर कोणाला पाहिजे असेल तर नक्कीच संपर्क करा. व्यवस्थित किमतीमध्ये आपण बोकड देऊन टाकणार आहोत. ह्या मापाचा बोकड ह्या किमतीमध्ये तुम्हाला दुसरीकडे तर नाही भेटणार, प्युअर बिटलचा गॅरंटीचा बोकड. जर कोणाला पाहिजे असेल तर नक्कीच संपर्क करा. व्यवस्थित रेटमध्ये कमी जास्त करून आपण देऊन टाकणार आहोत. हे बघू शकता तुम्ही, खाली नंबर दिलेला आहे माझावाला, तर मला कॉन्टॅक्ट करू शकता आणि संपर्क करू शकता. बोकडाचं म्हणायचं म्हणलं तर 2-2.5 वर्षाचा बोकड आहे, एकदम टॉप क्वालिटीचा, शांत स्वभावाचा बोकड आहे, त्याच्यामुळं मारामारी काहीच नाही मित्रांनो. शेपूट बघू शकता तुम्ही, म्हणजे रोमन नोज काहीच त्याच्यामध्ये असं घटणारी वस्तू काहीच नाही आहे. हाईट वगैरे भरपूर आहे. आता ह्या शेळ्या तुम्हाला सांगतो मी, खूप उंच मापाच्या शेळ्या आहे. आता त्या लक्षात येत नाही. आता ही शेळी बघा केवढी आहे आणि बोकड तिच्यापेक्षा बी मोठा आहे, पण ते असं समोर समोर नाही लक्षात येत, शेळीजवळ आल्यानंतर कळतं की बोकड खरंच खूप मोठा आहे. तर अशा गोष्टी आहे मित्रांनो, जर कोणाला खरेदी करायचं असेल तर नक्कीच संपर्क करा, आपण देऊन टाकूया व्यवस्थित रेटमध्ये. आता असतात ज्याच्या त्याच्या अडचणी, व्यवस्थित किंमत जर लागली तर आपण बोकड देणार आहोत, नाहीच लागली तर ठीक आहे, बघूयात काय होतं काय नाही ते.
बघू शकता शेळ्यांची कातरण केल्यानंतर शेळ्यांची चमक बघू शकता. आता पावसाचे दिवस चालू आहे, त्याच्यामुळं 8 ते 10 दिवस पुढचा लॉट यायला लागणार आहे मित्रांनो, कारण शेडचं काम आपण थांबवलेलं होतं. आता पुन्हा चालू करायचा प्लॅन आहे, तर काम चालू झालं की मी 100% टाकणार. बघू शकता आपली दूधगंगा शेळी आहे मित्रांनो, आणि ते तिच्यापेक्षा बी पाहतो केवढा आहे, म्हणजे ते असं सिंगल उभा केला का लक्षात येत नाही, पण समोर समोर दुसरं जनावर असलं की लक्षात येतं. आता दूधगंगा ऑलरेडीच खूप मोठी शेळी आहे मित्रांनो, पण मग कसं राहतं आता लक्षात येत नाही. आता हे बघा, ही शेळी काय लहान नाही, हिला दूधगंगा म्हणते. कसा विषय राहतो तिच्यापेक्षा तर तो भला सांडच्या सांडी, पण ते लक्षात येत नाही. आता ही शेळी 70 किलोची असेल, त्याचं वजन 85 किलोच्या प्लस आहे. बोकड चांगला आहे, निरोगी आहे. PPRचं वॅक्सिनेशन केलेलं आहे आपण, त्याच्यामुळं काही अडचण येणार नाही. वॅक्सिनेशन झालेलं आहे, जंतनाशकसुद्धा केलेलं आहे, त्याच्यातही काही अडचण नाही. समोर समोर आल्यानंतर क्वालिटी कळते मित्रांनो. त्याच्यानंतर आपला बाळूमामा. मित्रांनो, बरेच लोक विचारत होते नवीन लॉट कधी येणार आहे, तर 8-10 दिवस तर कमीत कमी लागतील. बाकी बाळूमामा बघू शकता आता केवढा झालेला आहे, 2 महिने वय झालेलं आहे याचवालं, जबरदस्त. मित्रांनो, तुम्हाला जास्त नाही पण शॉक म्हणून एक तरी सांभाळून पहा, नंबर 1 आयटम आहे हा. दुसरी गोष्ट बघू शकता, पाणी खूप झालेलं आहे पावसामुळे, तुम्हाला खाली दिसत असेल, पण तरीही शेळ्या उपाशी राहू नये म्हणून एकदम हिरव्या चाऱ्यामध्ये शेळ्या आहेत, त्यांना अजिबात उपाशी राहू देत नाही. घंटा 2 घंटे चारल्या म्हणजे त्यांचे पोटं एकदम टमटम होऊन जातात. आता शेळ्या आज 11 वाजता सुटलेल्या आहे, आता 12 वाजत आहे, तरीही एकदम आभाळ पडलेलं आहे, उन्हाचा पत्ता नाही अजून. मध्येच एकदम 10-15 मिनटं असं ऊन पडलं होतं की जबरदस्त ताण लागली होती. असं आहे शेळ्यांना मित्रांनो उन्हाळ्यामध्ये पानकाळ्यामध्ये आता चांगली काळजी घ्या, व्यवस्थित खाय प्यायला द्या, व्यवस्थित, काही विषय नाही आहे. बघू शकता, वाव, एकच नंबर क्वालिटी आणि एकच नंबर सगळा काही धिंगाणा आहे. बघू शकता तुम्ही, हे बघू शकता बकरी नंबर 1. चलो हे मित्रांनो, भेटू ना पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye, love you all.